नमस्कार, जे जे फूड अँड ब्लॉगच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता तुम्हाला बेसनची हिरा बेसनची शेव दाखवली. साधी सिंपल रेसिपी आहे, काहीच नाही. अर्धा किलो बेसन पीठ घेतले मी, पाचशे ग्रॅम. चवीनुसार मीठ टाकायचे, ओवा संपलं, एवढंच टाकणार आहे. माझं हिरा बेस हे खूप फाईन आहे. तुम्ही घरची डाळ घेतली तर खूप बारीक दळून आणा. तुम्हाला पाहिजे असेल तर त्यात थोडं तांदळाचं पीठ मिक्स करा आणि तुम्ही थोडंसं मो सोडा कधीच घालायचा नाही. थोडंसं चमचाभर तेल टाका, मी काहीच टाकणार नाही. या पद्धतीनं मी पीठ चाळून घेते. मी एवढं असं पीठ टाकायला लागले, तुमच्या चवीप्रमाणे बघून टाका. हा ओवा घेतलाय मी, असा बारीक कुटणार आहे थोडा, कारण ते छिद्रावाटे यायला पाहिजे. बस एवढे दोनच आयटम तिंबून आता मी पाणी मळून पीठ पाणी टाकून पीठ मळून घेते. हे बघा, हा मी ओवा मोठाड मोठाड कुटून घेतलाय. आता मी लागल तसं पाणी, बेसन पिठाला पाणी खूप कमी लागतं, एकदम टाकू नका आणि फार पातळ पण पीठ करू नका, तेल खूप पिती ती शेव. नवीन छान लागती पण खूप तेल पिती. मग मी पीठ तिंबून घेते. बघा, मी पहिल्याच पाण्यात तिंबून घेतलं आणि आता थोडासा तेलाचा हात लावला मी. तेलाचा हात लावल्याशिवाय एक जीव थोडं होत नाही. हे फार चिकट असं काम असतंय, पण करावंच लागतंय. करायला खूप असं पचपच चिकट कसं तरी होतंय, पण खायला खूप छान लागतंय. हाच आयटम जास्त उडतो. आता मी अर्धा किलोची शेव करून घेते. मी मीडियम आकाराची मध्यम आकाराची ताटली घेतली आहे, मोठी पण नाही आणि जास्त नाही, खरखरीत बाग बाहेरून. एक संघच घ्यायचा आहे गोळा, म्हणजे तुकडे तुकडे करून नाही घालायचा. हे बघा, ह्या अखंडच घातलेला आहे मी गोळा. मी घट्टच पीठ टिंबलेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, थोडंसं पाणी लावून घेतलं मी, जड चाललं मला. बघा, हे बघा, खुसखुशीत अशी छान ते शेव तयार झालेली आहे. मी मोठा डस काढली, मोठीच आवडते माझ्या मुलाला, थोडी बारीक पण आवडती, मोठी पण आवडती, पण यावेळेस म्हणलं मोठी करावी. आपली एवढी पाच ते सहा वेळे मी मोठीच केलेली आहे. शेव तयार आहे, खुसखुशीत मस्त लागते. जरा जाड शेव पण खायला खूप छान लागते. मुलाला थोडी अशी शेव आवडती. लाईक, शेअर, सबस्क्राईब चला करून बघा. आणि हिरा बेसनची खुसखुशीत शेव तयार झाली आहे.